तालुकास्तरीय बाल वैज्ञानिक प्रदर्शनीमध्ये धानोरा शाळा तृतीय. राळेगाव पंचायत समिती अंतर्गत तालुकास्तरीय त्रेपन्नावे बालवैज्ञानिक प्रदर्शन दोन हजार पंचवीस सव्वीस येथे चे आयोजन स्कूल ऑफ ब्रिलियंट राळेगाव येथे दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान आयोजित करण्यात आले होते. या तालुकास्तरीय त्रेपन्नावे बालवैज्ञानिक प्रदर्शनामध्ये तालुक्यातील अनेक शाळांनी विविध वैज्ञानिक प्रयोग सादर केले होते. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा धानोरा, पंचायत समिती राळेगाव येथील इयत्ता सहावीचे विद्यार्थी स्वतंत्र रवींद्र ढाले व मोहित दिनेश घिनमिने यांनी मार्गदर्शक विज्ञान शिक्षिका प्रणाली रडके यांच्या मार्गदर्शनाखाली उच्च प्राथमिक गटात सहभाग नोंदवून विकसित आणि आत्मनिर्भर भारतासाठी स्टीम उदयोन्मुख तंत्रज्ञान या संकल्पनेवर आधारित पाणी व विजेची बचत करणारे नाविन्यपूर्ण यंत्र हे परिपूर्ण मॉडेल्स तयार केले. या मॉडेल्सला उच्च प्राथमिक गटातून तृतीय क्रमांक प्राप्त झाला. हे यंत्र तयार करण्यासाठी पालक रवींद्र ढोले यांनी अथक परिश्रम घेतले हे मात्र विशेष. राळेगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी केशव पवार, सहाय्यक गटविकास अधिकारी भारती इंजाळ, गटशिक्षणाधिकारी नवनाथ लहाने, शिक्षण विस्तार अधिकारी निलेश दाभाडे यांच्या हस्ते जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा धानोरा यांना तृतीय क्रमांकाचे पारितोषिक बहाल करण्यात आले. यासाठी मुख्याध्यापक विजय लांबट तसेच शाळेतील शिक्षकवृंद रत्नमाला धुर्वे, रीना चौधरी, संदीप टुले व योगेश घोडे तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सहकार्य लाभले. सिटी इंडिया न्यूजसाठी विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर.